Friends, my name Mamata. I learn in six standard. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत माझा मित्र म्हणजेच प्रयासने आव्हान टेन्स शिकवण्याचं आव्हान स्वीकारले. प्रयासने आतापर्यंत आपल्याला तीन काळ समजून सांगितले आहे. चला तर आता आपण त्याच्याकडून चौथा काळ समजून घेऊयात. प्लीज प्रयास.
Good morning, friends. My name is Prayas. I learn in fifth standard. Today we will learn present perfect continuous tense. आता मित्रांनो, आतापर्यंत मी तुम्हाला तीन काळ समजून सांगितले आहेत. आज आपण चौथा काळ म्हणजे present perfect continuous tense हा काळ समजून घेणार आहोत. आतापर्यंत मी तुम्हाला तीन काळ शिकवले, त्याची नावं simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense. चला आज आपण चौथा काळ समजून घेऊया. Present perfect reverse. याचा फॉर्म्युला आहे S plus have oblique has plus been plus V4 plus object. आता आज आपण वर्ब म्हणून घेऊया टॉक. याचे तीनही रूप टॉक, टॉक, टॉक आणि चौथं रूप म्हणजे टॉकिंग. या काळासाठी आपण घेऊया टॉकिंग. आता आपण सब्जेक्ट म्हणून घेऊया I, you, we, they, boys, he, He, she, Ravi, Rani आणि बॉय. आता आपण वाक्य बनवूया. या काळामध्ये I, you, we, they, बॉयजसाठी have लागतं आणि he, she, Ravi, Rani, बॉयजसाठी has लागतं. आता आपण वाक्य बनवूया. I have been talking. मी बोलत आलेलो आहे. You have been talking. तुम्ही बोलत आलेले आहात. We have been talking. आम्ही बोलत आलेलो आहोत. They have been talking. Talking. ते बोलत आलेले आहेत. Boys have been talking. Been talking. मुले बोलत आलेली आहेत. तो बोलत आलेला आहे. She has been talking. ती बोलत आलेली आहे. Ravi has been talking. Ravi बोलत आलेला आहे. Rani has been talking.
राणी बोलत आलेली आहे. Boys has been talking. मुलगा बोलत आलेला आहे. या पुढचे मी तुम्हाला तोंडी सांगतो. My father has been talking. माझे वडील बोलत आलेले आहेत. My mother has been talking. माझी आई बोलत आलेली आहे. My brother has been talking. माझा भाऊ बोलत आलेला आहे. My sister has been talking. माझी बहीण बोलत आलेली आहे. My teacher has been talking. माझे गुरुजी बोलत आलेले आहेत. हा काळ मला जसा समजला तसा मी तुम्हाला समजून सांगितला आहे. तुम्हालाही कळाला असेल. Thank you.
हां, प्रयासने आज खूप छान पद्धतीनं हा त्याचा चौथा काळ समजून सांगितला आहे. याबद्दल आपण प्रतिक्रिया देऊया प्रयासला. हां.
प्रयास, तू चौथा काळ खूप छान शिकवलास व याच्या पुढचे तू 8 काळ असं शिकव.
बरं.
प्रयास, तुझा प्रयत्न खूप छान होता आणि पुढचे जेही काय तुझे टेन्स राहील ते सुद्धा अशीच हिंमत करून समजून.
बरं. हां, सचिनला काय म्हणायचं आहे? हां सचिन.
प्रयास, तुला पुढच्या काळासाठी शुभेच्छा.
प्रयास, तू हा काळ जसा समजून सांगितलास तसे पुढचे पण काळ समजून सांग आहे, माझी अशी इच्छा आहे. प्रयास, तू खूप छान समजून सांगितले आम्हाला, ते समजलं आणि मला हे वाटते की मी पण तुझ्यासारखे समजून सांगेन.
ओके. प्रयासनं जे आव्हान स्वीकारलं आहे ते अगदी त्यांना व्यवस्थितपणे समजून सांगत आहे. प्रयास, तुम्ही वर्ग पाचवीत आहात तरी तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं हा प्रयत्न केला आहे. आम्हा सर्वांना हा काळ चांगल्या पद्धतीनं समजला आहे. बघा मित्रांनो, काही चुका होत असतात म्हणून ते आपण करणं सोडून द्यायचं का? नाही. आपण चुका करत करत त्याच्यातून शिकलं पाहिजे. प्रयासचा आजचा प्रयास खूप चांगला केला आहे, त्याबद्दल त्याला टाळ्या वाजवूया.